सूरज खोडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, NREGA कक्ष, पंचायत समिती भद्रावती. माननीय आशुतोष सपकाळ, गटविकास अधिकारी, पंचायत समिती भद्रावती यांच्या संकल्पनेतून आनंदी कुटुंब समृद्ध गाव या संकल्पनेवर सात दिवसाचे सकारात्मक संवाद या संकल्पनेवर विशेष करून भर देणार देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कुटुंबातील सदस्य सकारात्मक आणि खुला संवाद असावा. तसेच कुटुंबातील सदस्यांचे स्वातंत्र्य, ज्यामध्ये कुटुंबातील सदस्यांना त्यांचे स्वातंत्र्य देण्याबाबत तसेच त्यांच्या निर्णयाचा आदर करण्याबाबत सुद्धा या प्रशिक्षणामध्ये माहिती मिळाली आहे. पद्मश्री प्राप्त श्री सुभाष शर्मा यांनी सेंद्रिय शेतीविषयक प्रशिक्षणमध्ये माहिती दिली, ज्यामध्ये सेंद्रिय शेती म्हणजे रासायनिक खत आणि कीटकनाशकाचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने शेती करणे, सेंद्रिय शेतीमध्ये मातीची उर्वरता, पाणी संवर्धन आणि जैवविविधता यावर अधिक लक्ष केंद्रित करण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच सेंद्रिय शेतीचे फायदे, ज्यामध्ये स्वास्थ्य, मातीची उर्वरता, पाणी संवर्धन, जैवविविधता याबाबत सुद्धा या प्रशिक्षणातून माहिती मिळाली. सेंद्रिय शेतीच्या पद्धतीबाबत सुद्धा सरांनी मार्गदर्शन मार्गदर्शन केले, ज्यामध्ये कंपोस्टिंग म्हणजे सेंद्रिय पदार्थाचे विघटन करून त्याचा उपयोग खत म्हणून करणे. तसेच सेंद्रिय शेतीसाठी आवश्यक कोणत्या आपण साव सावधानगिरी बाळगली पाहिजे या यावर सुद्धा सरांनी विशेष लक्ष देऊन मार्गदर्शन केले, ज्यामध्ये मातीची तयारी, बीजाची निवड, पाणी व्यवस्थापन याबाबत सुद्धा या कार्यशाळेमधून निश्चितच शेतकरी तसेच शेतकरी कुटुंबांना यातून निश्चितच फायदा होईल असे माझे मत आहे. धन्यवाद.